नमस्कार, gharo ghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋषिकेश आणि जानकीने एक नवीन घर घेतलेलं असतं आणि ते घर खूप छान पद्धतीने सजवलेलं असतं. आता ऋषिकेश जानकीला विचारतो, बायको कसं वाटलं घर? तर जानकी म्हणते, खरंच खूप छान वाटलं, आपलं वाटलं, परंतु एका गोष्टीची कमतरता तर आहेच. तर आता ऋषिकेश विचारतो की कोणत्या? तर जानकी म्हणू लागते, देव्हारा. आता देव्हारा हा विषय काढल्यानंतर ऋषिकेशलाही खूप वाईट वाटतं. आता त्याचवेळी तिथे सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात. आता सौमित्र आणि अवंतिका जानकीला आवाज देत म्हणतात, देव्हारा, देव्हारा तर इथेच आहे. आता जानकी मागे वळून पाहते तर आता आशीर्वाद बंगल्यावरून म्हणजेच रणदिवे कुटुंबाचा देव्हारा आता ऋषिकेश आणि जानकीसाठी सौमित्र आणि अवंतिका घेऊन आलेले असतात. आता मात्र जानकीचा आनंद काही गगनात मावत नसतो. जानकी ऋषिकेशला आनंदाची बातमी सांगत म्हणते, ऋषिकेश पाहिलं का? अहो आपल्या घरचा, आपल्या रणदिवे कुटुंबाचा देव्हारा आपल्या घरी आला आहे. जानकीला खूप आनंद झालेला असतो, परंतु ऋषिकेश मात्र काहीच बोलत नसतो. तर आता सौमित्र विचारतो, वहिनी हा देव्हारा आता कुठं ठेवायचा तूच सांग. परंतु त्याचवेळी ऋषिकेश म्हणू लागतो, हा देव्हारा कोणाला विचारून तू इथे घेऊन आलायस? तर आता सौमित्र म्हणतो, दादा ही तर तुझ्या हक्काची गोष्ट आहे. नानांनी देव्हारा तर तुझ्या नावावर केला आहे, मग हा देव्हारा तुझ्याचकडे असायला हवा ना, आणि म्हणूनच मी हा देव्हारा घेऊन आलो आहे. तर आता ऋषिकेश सौमित्राला म्हणू लागतो, नाही, त्याची काहीही गरज नाही. त्या घरातील कोणतीही वस्तू मला या ठिकाणी नको आहे. त्या घरच्या आठवणी मला इथे नको आहेत, कुठल्याच आठवणी नको आहेत. त्यामुळे जसा देव्हारा तू घेऊन आलायस तसा घेऊन जाऊ शकतोस. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश अहो तुम्ही हे काय बोलताय? अहो देव्हारा आपल्या दारात आला आहे आणि आपण त्याला नाही म्हणू शकत नाही. ऋषिकेश तुम्हाला कळतंय का? परंतु ऋषिकेश काहीच बोलत नाही. तर जानकी स्वतःहूनच सौमित्र आणि अवंतिकाला म्हणू लागते, चालेल ठीक आहे, हा देव्हारा तुम्ही घरात घेऊन या. आता रणदिवे कुटुंबाचा आलेला देव्हारा घरात येताच जानकीला खूप आनंद झालेला असतो. तर देव्हारा पाहून ऋषिकेश मात्र काहीच बोलत नाही. आता ऋषिकेश सौमित्र आणि अवंतिकाला म्हणू लागतो, देव्हारा देऊन झालाय ना, मग तुम्ही आता आलात तरी चालेल. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी विचारते, ऋषिकेश तुम्ही हे काय बोलत आहात? तर सौमित्र म्हणतो, वहिनी ठीक आहे, आम्ही जाणारच आहोत, परंतु जाण्याअगोदर मला वहिनीशी थोडं बोलायचं आहे. असं म्हणत सौमित्र जानकीला म्हणू लागतो, वहिनी अगं तू ते घर सोडून आलीस, परंतु घरची लक्ष्मी घराबाहेर आली. अगं तू त्या घरातून बाहेर पाऊल टाकलंस, परंतु त्यानंतर घराचं घरपणच निघून गेलं आहे. खऱ्या अर्थाने घराची शोभा असणारी व्यक्तिमत्व म्हणजे तूच होतीस, परंतु ज्या क्षणी तुला घराबाहेर काढलं गेलं त्या क्षणानंतर घरामध्ये अगदी शांतता पसरली आहे. कोणाचा कशाचाच मेळ नाही. एवढंच काय तर आता किचन रूमसुद्धा अगदी सुनं सुनं वाटत आहे.
तुझ्या घरात नसल्याने त्या घरामध्ये आता जेवणाचा सुगंधही दरवळत नाही आहे ना त्या घरामध्ये आता दिवाळीचा फराळ बनवला जात आहे. वहिनी एवढंच काय, अंगणातील तुळस ती सुद्धा अगदी कोमेजून गेली आहे. अंगणातील तुळशी वृंदावनापासून घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुझा असणारा सहवास आम्हाला प्रत्येक क्षणी जाणवत असतो वहिनी. तर आता अवंतिका म्हणू लागते, परंतु वहिनी तुम्ही काळजी करू नका, आता त्या ऐश्वर्याला मी सोडणार नाही. ऐश्वर्याने तुम्हाला दिलेल्या त्रासाचा बदला तर मी घेणारच आहे आणि ऐश्वर्याचं सत्य लवकरात लवकर मी सर्वांसमोर आणणार आहे. एकदा का ऐश्वर्याचं सत्य सगळ्यांना समजलं की आई स्वतःहूनच तुम्हाला इथून घेऊन जातील. तर ऋषिकेश म्हणू लागतो, का इथे येऊन त्यांनी मला घेऊन जायची काहीच गरज नाही, म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचं आहे का? असं म्हणत सौमित्रला ऋषिकेश म्हणू लागतो, आज मी माझ्या घरात राहत आहे आणि तुम्ही मला इथूनही तुमच्या घरी घेऊन जाण्याचा प्लॅन करत आहात का? तर आता सौमित्र म्हणतो, परंतु दादा ते तर तुझंच घर आहे. ऋषिकेश म्हणतो, होतं, आता नाही. आता मी त्या घरामध्ये कधीही पाऊल टाकणार नाही. आता हे ऐकल्यानंतर जानकी, सौमित्र आणि अवंतिकाला धक्काच बसतो. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश अहो तुम्ही हे काय बोलताय? ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, कारण मी घर सोडत असताना तुम्हा सर्वांनाच मी अगोदरच सांगितलं होतं, मरेपर्यंत त्या घरामध्ये पाऊल टाकणार नाही आणि मी माझा शब्द फिरवणार नाही. आता काही झालं तरी मी मरेपर्यंत मी त्या रणदिवे कुटुंबामध्ये किंवा आशीर्वाद बंगल्यामध्ये पाऊलही टाकणार नाही. आता ऋषिकेशचं हे उत्तर ऐकल्यानंतर सौमित्र, अवंतिका, जानकी या सर्वांनाच धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, तुमचं जर बोलून झाले असेल तर तुम्ही निघू शकता. यापुढे रणदिवे कुटुंबाच्या कोणत्याही आठवणी किंवा कोणतीही गोष्ट मला माझ्या या घरात नको, असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. तर आता जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु सुमित्राताईंच्या आणि घरच्यांच्या वागण्यामुळे दुखावलेला ऋषिकेश आपणच घरातून निघून जातो. तर आता जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी सौमित्र आणि अवंतिकाला म्हणू लागते, सौमित्र भाऊजी, अवंतिका, तुम्ही यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नका. नकळतपणे हे तुम्हाला खूप काही बोलून गेले आहेत, परंतु त्यांच्या मनात काहीच नाही आहे. आता ऋषिकेश रागवले आहेत आणि म्हणूनच बोलले आहेत. तर सौमित्र म्हणू लागतो, वहिनी अगं साहजिकच आहे, आई एवढं काय काय त्याला बोलली आहे की त्यानंतर ऋषीदादाचं असं बोलणं आम्हाला माहीतच होतं. खरं तर आम्हाला त्याची काळजी वाटत होती आणि म्हणूनच आम्ही इथे आलोत. तर अवंतिका म्हणू लागते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. मी आता ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवणार आहे. आपलं कुटुंब तोडण्याचे परिणाम काय होतात हे मी तिला लवकरच अनुभवायला देणार आहे. तर दुसरीकडे ओवी मात्र खूप घाबरलेली असते. ओवी अवंतिकाला घट्ट मिठी मारते, तर अवंतिका ओवीला सावरत असते. तर त्यानंतर आता जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका तुम्ही स्वतःची काळजी घ्या. अवंतिका म्हणते, वहिनी आमची काळजी करू नका, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. असं म्हणत आता सौमित्र आणि अवंतिका तिथून निघून जात असतात. तर आता सौमित्र ओवीला जवळ घेतो, तिला सावरतो आणि त्यानंतर आता दोघेही निघून जातात. जानकीला मात्र ऋषिकेशच्या वागण्यामुळे त्याला होणाऱ्या त्रासामुळे खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताईंना आता सौमित्राचं बोलणं आठवतं. सौमित्र सुमित्राताईंना म्हणालेला असतो, ऋषिकेश दादाच्या नावावर जर नानांनी देवघर केलं आहे तर ते देवघर हे ऋषीदादाच्या घरी असायला हवं आणि म्हणूनच आज हे देवघर ऋषीदादाच्या घरी जाणार आहे. आता मात्र सुमित्राताईंना ते सर्व क्षण आठवतात. सौमित्रने स्वतःहूनच देवघर रिकामी केलेलं असतं. देवघरामध्ये असलेले सर्व देवांचे फोटो सौमित्रने तिथेच ठेवलेले असतात आणि त्यानंतर सौमित्र देवघर घेऊन ऋषीदादाच्या घरी गेलेला असतो. हे सर्व क्षण सुमित्राताईंना आठवू लागतात. सुमित्राताई विचार करत असतात. आता त्याचवेळी ऐश्वर्या तिथे येते आणि विचारते, आई काय झाले, कसला विचार करताय, तुम्हाला कोणता त्रास होतोय का? तर सुमित्राताई म्हणतात, नाही ग, त्रास नाही, परंतु आज आपल्या घरचं देवघर आपल्या घरात नाही, त्याचं खूप वाईट वाटत आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आई अहो स्वतःला त्रास करून घ्यायची काहीच गरज नाही, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर सुमित्राताई विचारतात, माझ्यासाठी आणि सरप्राईज? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, हो आई. तर आता ऐश्वर्या सुमित्राताईंचा हात पकडते आणि देवघरामध्ये घेऊन येते. ज्यावेळी सुमित्राताईंना ती देवघरामध्ये घेऊन येते, आता सुमित्राताईंना धक्काच बसतो, कारण सुमित्राताईंना सरप्राईज म्हणून ऐश्वर्याने संगमनेर दगडापासून बनवलेला सुबक असा देवारा घरी आणलेला असतो. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, ऐश्वर्या हा देवारा? तर आता ऐश्वर्या म्हणते, हो आई, अहो देवघरामध्ये देवारा नाही असं कसं होईल आणि मी शांत राहीन का? आणि म्हणूनच हा असा खूप छान असा देवारा तुमच्यासाठी मी सरप्राईज म्हणून घेऊन आले आहे. तर आता सुमित्राताई म्हणतात, परंतु आपला जुना देवारा? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, आई अहो तो देवारा खूप जुना झाला होता, असं वाटत होतं की आज पडेल की उद्या पडेल. बरं झालं तो देवारा घराबाहेर गेला, म्हणजे आपल्याला एक नवीन देवारा आणताही आला. आता त्याचवेळी आजी त्या ठिकाणी येतात आणि म्हणू लागतात, सुमित्रा अगं पाहिलंच ना, तुझ्या सुनेला तुझी किती काळजी वाटत आहे. अगं तिने आपल्या वडिलांना असा सुबक असा देवारा पाठवून द्यायला सांगितलं आणि तिच्या वडिलांनी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता लगेच ऐश्वर्यासाठी आपल्या घरासाठी एवढा छान आणि सुबक असा देवारा पाठवून दिला आहे. तर आता सुमित्राताई काहीच न बोलता तिथून निघून जातात. तर ऐश्वर्याला मात्र सुमित्राताईंचा खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता जानकीच्या नवीन घरी गुलाबदादा आलेले असतात. तर जानकी त्यांना चहा देते आणि म्हणू लागते, गुलाबदादा हा घ्या चहा, असं म्हणत गुलाबदादांसाठी खुर्ची देते. तर गुलाबदादा म्हणतात, अहो वहिनीसाहेब याची काय गरज आहे, मी त्यापेक्षा खालीच बसतो, असं म्हणत गुलाबदादा खाली बसून चहा पित असतात. तर जानकी गुलाबदादांच्या बाजूला बसते आणि म्हणू लागते, बरं गुलाबदादा घरी सर्व कसे आहेत? तर आता गुलाबदादा जानकीला म्हणू लागतात, घरी सगळे अगदी ठीक आहेत, परंतु दरवर्षी दिवाळीमध्ये जी मजा असते ती यावर्षी कुठेही अनुभवायला मिळत नाही आहे. कुठेही घरात वाटत नाही की आता दिवाळी तोंडावर आली आहे. तर आता जानकी विचारते, म्हणजे? तर गुलाबदादा जानकीला म्हणू लागतात, अहो वहिनीसाहेब दिवाळी आता यायलाच झाली आहे, परंतु अजूनही घरामध्ये काही फराळ बनला गेला नाही आहे. काय माहीत यावर्षी रणदिवे कुटुंबाची दिवाळी कशी साजरी होईल. आता मात्र जानकीला आपल्या घराची काळजी लागून राहिलेली असते. तर जानकी आता यादी बनवत असते. तर आता गुलाबदादा विचारतात, वहिनी अहो हे तुम्ही काय करताय, काय लिहित आहात?
तर जानकी आता गुलाबदादांना म्हणते, गुलाबदादा तुम्ही माझे एक काम कराल का? कारण हे सुद्धा बाहेर निघून गेले आहेत आणि मलासुद्धा घरामध्ये खूप कामं आहेत, त्यामुळे माझं तुम्ही एक काम कराल का? तर आता गुलाबदादा विचारतात, काय झाले वहिनीसाहेब, कशाबद्दल बोलत आहात? तर जानकी म्हणते, गुलाबदादा अहो मी तुम्हाला यादी देत आहे, त्याप्रमाणे तुम्ही जरा मला सामान आणून द्याल का? तर आता गुलाबदादा म्हणतात, वहिनीसाहेब अहो एवढंच ना, तुम्ही काय हे असं विचारताय, द्या यादी, मी लगेच जाऊन घेऊन येईन. तर आता जानकीने भली मोठी यादी आता गुलाबदादांच्या हातामध्ये दिलेली असते. आता ती यादी पाहताच गुलाबदादांना धक्काच बसतो. गुलाबदादा विचारतात, वहिनीसाहेब अहो हे काय आहे? तर जानकी म्हणते, गुलाबदादा अहो दिवाळीचा फराळ बनवायचा आहे आणि म्हणूनच त्याचीच यादी मी तुम्हाला लिहून दिली आहे. आता ज्यावेळी गुलाबदादा ती यादी पाहतात त्यावेळी मात्र त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. गुलाबदादा यादी वाचू लागतात तर यादीमध्ये जानकीने लिहिलेलं असतं, तीन किलो बेसन, तीन किलो पोहे, गूळ, साखर हे सगळं काही तिने समाविष्ट केलेलं असतं, परंतु तिने भरपूर असा बाजार लिहिलेला असतो. तर आता गुलाबदादा विचारू लागतात, अहो वहिनीसाहेब तुम्ही तर आता इथे तिघंच राहत आहात, मग एवढी मोठी यादी कशासाठी? तर जानकी म्हणते, गुलाबदादा अहो फराळ बनवायचा आहे आणि त्यासाठी एवढं साहित्य तर लागणारच आहे. गुलाबदादा हे घ्या पैसे आणि तुम्ही साहित्य घेऊन या. तर गुलाबदादा म्हणतात, अहो वहिनीसाहेब पैसे कशाला, मी घेऊन येतो ना. तर जानकी म्हणते, नाही या गुलाबदादा, हे पैसे घ्या बरं आणि तुम्ही सामान घेऊन या. गुलाबदादा म्हणतात, बरं ठीक आहे. आता गुलाबदादा सामान आणण्यासाठी निघत असतात, परंतु त्याचवेळी ओवी येते. आता ओवी एवढ्या आनंदाने घरात येत असते की तिची नकळतच धडक गुलाबदादांना लागते. आता गुलाबदादांनाही धक्का बसतो. गुलाबदादा म्हणतात, अगं सावकाश सावकाश. तर त्यानंतर गुलाबदादा फराळाचं साहित्य आणण्यासाठी निघून जातात. तर इकडे जानकी ओवीला विचारते, अगं काय चाललंय, केवढी धावपळ चालू आहे तुझी? तर ओवी म्हणते, आई अगं दिवाळी जवळ आली आहे आणि आपली तर सगळीच तयारी झाली आहे, परंतु एक गोष्ट तर राहिलीच आहे ना. तर आता जानकी विचारते की कोणती? ओवी जानकीला म्हणू लागते, आई अगं तू सुद्धा विसरलीस का आकाशकंदील? आकाशकंदील तर आणायचाच राहिला आहे. जानकी ओवीला म्हणते, हो का? तर ओवी म्हणते, हो ना आई, आपण एक काम करूया का, आपण दोघी मार्केटला जाऊ आणि आपल्याला हवा तसा आकाशकंदील घेऊन येऊ. जानकी म्हणते, म्हणजे आता आकाशकंदील मार्केटमधून आणायचा आहे? तर ओवी म्हणते, हो. तर जानकी म्हणते, परंतु ओवी या अगोदर आकाशकंदील कुठे बनायचा? तर आता ओवी म्हणू लागते, घरातच. तर जानकी म्हणते, मग यावर्षीसुद्धा आकाशकंदील हा घरातच बनणार आहे. तर ओवी म्हणते, परंतु आई ते कसं शक्य आहे, कारण त्यावेळी आपण सर्वजण एकत्र होतो, नाना आजोबा, आजी, पणजी आजी, सरू आत्या, सौमित्र काका, सारंग काका आणि आपण सर्वजण एकत्र होतो आणि त्यानंतरच आपण आकाशकंदील बनवला होता, परंतु आता आपण तिघंच कसा काय बनवणार आहोत? त्याचवेळी ऋषिकेश आकाशकंदीलसाठी लागणारं साहित्य घरी घेऊन आलेला असतो. परंतु ओवीचं ते बोलणं ऐकून ऋषिकेशलाही खूप वाईट वाटतं. तर आता जानकी ओवीला शांत करते आणि म्हणते, ओवी अगं बघ बाबा सगळं काही साहित्य घेऊन आले आहेत, आता तुला जसा हवा तसा आकाशकंदील बनवता येईल. तर आता ओवी, जानकी आणि ऋषिकेश तिघंही मिळून आकाशकंदीलचं साहित्य पाहत असतात. ऋषिकेश आता ओवीला म्हणतो, काय मग आवडलं का तुला साहित्य? तर ओवी म्हणते, हो खरंच खूप आवडलं आहे. तर आता ऋषिकेश म्हणतो, परंतु आकाशकंदील बनवण्या अगोदर मला कोणी पाणी तरी देईल का? तर आता ओवी म्हणते, हो ना, मी देतेच. असं म्हणत ओवी पाणी आणण्यासाठी निघून जाते. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी गप्पा मारत असतात. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश अहो किती घाम आलाय तुम्हाला. तर ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं मार्केटमध्ये गर्दीच तेवढी होती आणि त्यामुळेच खरंच खूप दमायला झालं आहे. आता जानकी स्वतःच्या पदरानेच ऋषिकेशचा घाम पुसते. तर ऋषिकेश आता ओवीला आवाज देत म्हणतो, ओवी बाळा अगं पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेली आहेस की नक्की कुठे? तर ओवी म्हणते, आलेच हा बाबा. असं म्हणत ओवी ऋषिकेशसाठी पाणी घेऊन येते. तर त्यानंतर आता ऋषिकेश ओवीला म्हणतो, चल मग आता आपण सर्वांनी मिळून आपलं आकाशकंदील बनवायचं आहे ना? ओवी म्हणते, हो बाबा आज आपण आकाशकंदील बनवायचा आहे. तर ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु ओवी आता मला एक सांग, तुझा फेवरेट कलर कोणता? तर ओवी म्हणते, ऑरेंज. तर ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, मग यावर्षीचा आकाशकंदील हा ऑरेंज कलरचाच असणार आहे. आपण तिघांनी एकत्र मिळून आज आकाशकंदील बनवायचा आहे. असं म्हणत ओवी, ऋषिकेश आणि जानकी आकाशकंदील बनवायला घेतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सारंग हा सौमित्राला म्हणतो, दादा हा आकाशकंदील जरा वरती लावतोयस का? अरे बघ ना किती छान आकाशकंदील आहे. अरे असा आकाशकंदील कुठेही सापडणार नाही. अरे गावात कदाचित कुठेतरी सापडेल, परंतु असं नक्षीकाम अशी डिझाईन कुठेही सापडणार नाही. खरंच हा आकाशकंदील मला तर भरपूर आवडला आहे. तर सौमित्र म्हणतो, बरं ठीक आहे. आता सौमित्र आकाशकंदील लावत असतो. तर आता सारंग म्हणू लागतो, खरंच दादा आकाशकंदील किती उठून दिसतोय ना. खरं तर ही चॉईस ऐश्वर्याची आहे. आज आपण कित्येक वर्षानंतर आकाशकंदील बाजारातून आणला आहे. आता हे ऐकल्यानंतर सौमित्राला धक्काच बसतो. तर सारंग पुढे म्हणू लागतो, खरं तर ही कल्पना ऐश्वर्याचीच आहे. ऐश्वर्याच मला म्हणाल्या की आपण दरवर्षी घरामध्येच आकाशकंदील बनवतो ना, मग यावर्षी काहीतरी वेगळं करूयात. आपण आकाशकंदील बाजारातूनच विकत आणू. म्हणजे कसं होईल, जर आपण कंदील विकत घ्यायला गेलो तर समोर असणारा एखादा गरीब विक्रेता त्याला आपल्यामुळे चार पैसे मिळू शकतात. आणि खरं तर ऐश्वर्याची ही कल्पना मला तर खरंच खूप आवडली आणि म्हणूनच मी ऐश्वर्याच्या चॉईसनेच हा कंदील घेऊन आलो आहे. सौमित्र सारंगला म्हणतो, खरंच तुझी बायको किती ग्रेट आहे, खरंच तिच्या डोक्यामध्ये खूप छान कल्पना आली आहे. तर सारंग म्हणतो, हो ना, मी सुद्धा त्यांचं खरंच खूप कौतुक केलं. तर आता सारंग म्हणतो, परंतु ज्यावेळी आम्ही मार्केटमध्ये गेलो ना दादा, त्यावेळी सर्व लोक आमच्याकडे अगदी आश्चर्याने पाहू लागली. खरंच ते पाहून मला खूप बरं वाटलं. तर सौमित्र म्हणू लागतो, पाहणारच, कारण कसं आहे ना, आत्तापर्यंत असणारे रणदिवे आता तर खूप बदलले आहेत, ते सुद्धा आपल्यासारखेच झाले असा विचार करतच सर्वांनी तुमच्याकडे पाहिलं असेल, बाकी काहीच नाही. तर सौमित्राचं बोलणं सारंगला काहीच कळत नसतं. सारंग विचारतो, दादा अरे तू नक्की असं का बोलत आहेस, काय झालंय? तर सौमित्र म्हणतो, सारंग तू विसरलास का? अरे आत्तापर्यंत रणदिवे कुटुंबाचा कंदील हा घरामध्येच बनवला जायचा, आणि तोसुद्धा अगदी आनंदाने जानकी वहिनी बनवायच्या. आता मात्र सारंग शांतच होतो. तर सौमित्र पुढे म्हणू लागतो, तिच्या खणांपासून आईच्या टाकून देण्याच्या साड्यांपर्यंत, एवढंच काय तर ओवीच्या एखादी नको असलेल्या वस्तूपासूनही आता जानकी वहिनीने आतापर्यंत आकाशकंदील बनवला होता. एवढंच काय तर एक वर्षी जानकी वहिनींनी काचेच्या तुकड्यांपासून आकाशकंदील बनवला होता, ते कोलाज वगैरे करून. परंतु त्या क्षणी संपूर्ण गाव तो आकाशकंदील पाहण्यासाठी घरी गोळा झाला होता. परंतु आता काहीच फरक पडत नाही, कारण आता रणदिवेच बदलले आहेत. मग रणदिवेंच्या प्रथा परंपरा सगळंच बदलून गेलं आहे. आता रणदिवेंची दिवाळीही बदलली आहे. शेवटी यावर्षी आपण विकतच कंदील आणला म्हणजे इतरांप्रमाणेच यावर्षी आपलीही दिवाळी होणार आहे. त्यामध्ये आता खूप काही बदल झाले आहेत. शेवटी जानकी वहिनी काय आणि आकाशकंदील काय, दोन्ही सणांना जोडून ठेवणारेच होते. दिवाळीत लख प्रकाश वाढणारे. आता मात्र सौमित्राचं बोलणं ऐकून सारंग मात्र शांतच होतो. तर त्याचवेळी तिथे अवंतिका येते आणि सौमित्राला म्हणू लागते, सौमी, एक महत्त्वाच्या कामानिमित्त मला आता मुंबईला जावं लागत आहे. तर सौमित्र म्हणतो, असं अचानक? तर आता अवंतिका म्हणते की हो सौमी, खूप महत्त्वाचं काम आहे आणि म्हणूनच मला जावं लागत आहे, परंतु लवकरच दोन दिवसात मी नक्कीच परत येईन. आता त्याचवेळी तिथे सुमित्राताई विच येतात आणि विचारतात, काय झाले, तुमचे असे चेहरे उदास का वाटत आहेत? तर आता सौमित्र म्हणतो की अवंतिकाला मुंबईला जावं लागत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना आश्चर्यच वाटतं. सुमित्राताई म्हणतात, अगं दिवाळी तर तोंडावर आली आहे. तर अवंतिका म्हणते, हो आई, परंतु मला खरंच जावं लागणार आहे आणि मी लवकरच परत येईन. तर सुमित्राताई म्हणतात, काम आहे म्हटल्यावर काय बोलणार, परंतु नवऱ्याला पण वाटत असेलच ना मनातून की बायको दिवाळी सणाला घरी असावी आणि मलाही आपल्या सुना लेकी घरी असाव्यात असंच वाटणार आहे. तर आता अवंतिका म्हणू लागते, आई तुम्हाला जर तसं वाटलं असतं तर तुम्ही जानकी वहिनींना, परंतु त्याचवेळी आता सौमित्र अवंतिकाला थांबवतो. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे, तुझं काम असेल तर तू जा, परंतु लक्ष्मीपूजनापर्यंत नक्कीच परत यायचं. तर ऐश्वर्या म्हणते, आई अहो तिला जायचं असेल तर तिला जाऊ देत ना, मी आहे ना, मी सर्व फराळ सगळं काही बघेन, रांगोळी काढेन, फराळ बनवेन, एवढंच काय तर दिव्यांची सजावट वगैरे सगळं काही माझ्याकडेच असेल. तर सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे, तू जर सगळं बघणार असशील तर मग काळजी करायचं काही कारणच नाही. तर आता अवंतिका मुंबईला जाण्यासाठी सुमित्राताईंचे आशीर्वाद घेते आणि तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या म्हणू लागते, झालं, एकीचा तर काटा मी काढलाच, आता दुसरी स्वतःहूनच निघाली आहे, म्हणजे यावर्षीचे फटाके हे माझ्याच हस्ते वाजणार आहेत, म्हणजे यावर्षीचा कंदील हा माझ्याच चॉईसने लागला आणि फटाकेही मीच वाजवणार आहे आणि त्या फटाक्यांच्या धुरांमध्ये हे रणदिवे कुटुंब अगदी तडफडून निघणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऋषिकेश, जानकी आणि ओवी तिघं मिळून आकाशकंदील बनवतात. आता खूप छान पद्धतीने आकाशकंदील त्यांनी बनवलेला असतो.
दरवर्षीप्रमाणे ऋषिकेश आणि जानकीने घरीच आकाशकंदील बनवलेला असतो. ओवीला तर आकाशकंदील खूप आवडलेला असतो. आता गुलाबदादा सर्व बाजार घेऊन येतात आणि म्हणतात, वहिनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व यादीप्रमाणेच मी घेऊन आलो आहे. तर आता जानकी चेक करते तेव्हा मात्र ओवीला आश्चर्यच वाटतं. ऋषिकेशला नक्की काय चालू आहे काहीच कळत नाही. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं तू एवढं साहित्य मागवलंयस की यामध्ये दोन तीन दिवाळी सहजच जाऊ शकतात. तर जानकी म्हणते, ऋषिकेश अहो फराळ बनवण्याचं डिपार्टमेंट कोणाजवळ आहे? तर आता ओवी म्हणते आईकडे. तर त्यानंतर आता जानकी म्हणते, मग ऋषिकेश तुमचं काम काय आहे? तर ओवी म्हणते लायटिंग करणं आणि डेकोरेशन करणं. तर आता जानकी म्हणते, अगदी बरोबर, मग तुम्ही तुमचं काम करायचं, मी माझं काम करणार, त्यामुळे माझ्या कामामध्ये कोणीही लुडबुड करायची नाही. असं म्हणत जानकी म्हणते, आता मी फराळ बनवणार. असं म्हणत ती पिशवी उचलत असते, परंतु ती पिशवी खूप जड असते. तर आता ऋषिकेश जानकीला मदत करतो, तिला हातभार लावतो आणि म्हणू लागतो, जानकी तू एकटी बनवणार नाहीयेस तर आपण बनवणार आहोत, कारण या आपल्या नवीन संसारामध्ये मी तुला एकटीला काहीच करू देणार नाही. आतापर्यंत सगळा भार तू एकटीने सांभाळलायस, परंतु यापुढे नाही, यापुढे आपण दोघांनी एकत्र साथीने सगळं काही करायचं आहे. आता आकाशकंदील ज्याप्रमाणे एकत्र येऊन बनवला तसंच सगळं काही एकत्रच बनवणार आहोत. दिवाळीचा फराळ बनवण्यामध्ये सुद्धा मी तुला मदत करणार आहे. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जानकी दिवाळीचा फराळ बनवते, तर दुसरीकडे ऐश्वर्याला काही दिवाळीचा फराळ बनवता येत नसतो. तर ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणते, आई मला असं वाटते की यावर्षी आपण विकतच फराळ आणला तर? तर सुमित्राताई म्हणू लागतात, ऐश्वर्या आत्तापर्यंत या रणदिवे कुटुंबाने कधीही या घरामध्ये दिवाळीचा फराळ विकत आणला नव्हता. तर दुसरीकडे जानकी दिवाळीचा फराळ बनवते आणि आता गुलाबदादांकडे पाठवून देते. तर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी सर्वजण तो फराळ चाखून पाहतात, सर्वजण तो आवडीने फराळ खातात, तेव्हा मात्र सर्वांनाच जानकी वहिनींच्या हातची चव आठवते. तर सारंग म्हणू लागतो, अगदी जानकी वहिनी बनवतात तसाच फराळ झाला आहे. तर आता सारंगचं हे बोलणं ऐकून सौमित्र गुलाबदादांना म्हणू लागतो की हा फराळ जानकी वहिनींनीच पाठवला आहे ना? आता मात्र गुलाबदादा शांतच होतात. ऐश्वर्याला तर धक्काच बसतो. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.